नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रामबंधूचा उडीद स्पेशल पापड आट्याचा रिव्ह्यू आणि सोबतच हा पापड आटा वापरून पापड कसे बनवायचे याची recipe. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. मी पहिल्यांदाच हा पापड आटा वापरून पापड बनवून पाहिले आणि मला जो काही अनुभव आला आहे तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे रामबंधूचा उडीद स्पेशल मसालायुक्त तयार पापड आटा. उडदाच्या पापडांचं हे पीठ आहे, कोरडं पीठ आहे, सुकं पीठ. यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले, मीठ हे आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ह्यात कुठल्याही प्रकारचं मसाले म्हणा, मीठ म्हणा, तिखट काहीच ॲड करायची गरज पडत नाही. फक्त पाणी टाकून हे पीठ मळायचं आणि पापड लाटायला घ्यायचे. याची जी व्यवस्थित प्रोसेस आहे किंवा डिटेल जी recipe आहे ते इन्स्ट्रक्शन ह्या पॅकच्या मागेसुद्धा दिलेले आहेत, ते वाचून आपण फॉलो करू शकतो. आता हे 1 किलोचं पीठ आहे, ॲक्च्युली 1100 ग्रॅमचं, जे 100 ग्रॅम हे एक्स्ट्रा मिळतं. तर हे जे 1100 ग्रॅमचं उडदाच्या पापडाचं पीठ आहे ह्याची MRP आहे 260 रुपये, पण मी हे डीमार्टला घेतलं त्यामुळे मला डिस्काउंटमध्ये हे मिळालं 240 की 245 रुपयाला. बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट मिळून जातो. आता हे पीठ वापरून पापड कसे बनवायचे ते पाहूया. सगळ्यात आधी तर हे पीठ मी एका परातीत काढून घेतलं. आता ह्या पिठातून साधारण वाटीभर पीठ बाजूला काढून ठेवायचं, कारण आपल्याला पापड लाटण्यासाठी त्या पिठाची आवश्यकता पडेल. पण इथे माझ्याकडून हे पीठ काढायचं राहिलं, पण मी पुढे काहीतरी एक वेगळी ट्रिक वापरली आहे, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. मी पापड लाटण्यासाठी तेल तर वापरलंच आहे, पण त्यासोबतच कुठलं असं पीठ वापरलं आहे की ज्यामुळे मला उडदाचं पीठ वापरायची गरज पडली नाही. आता हे जे पीठ आहे हे आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण त्यामध्ये मसाले असतात, मिरे पावडर वगैरे, तर ती व्यवस्थित पिठात एकजीव झाली पाहिजे, म्हणून हातानेच हे एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे अगदी घट्ट असं मळायचं आहे. आपले शंकरपाळ्यांचं पीठ असतं बघा, त्याच्यापेक्षा घट्ट हे पीठ तुम्ही जेवढं जास्त घट्ट मळाल तेवढा पापड बारीक लाटता येतो आणि तेवढा हा पापड छान होतो. तर आता इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. उडदाचं पीठ मळताना खरंच खूप मेहनत लागते, कारण फार ते चिकट असतं आणि मी पहिल्यांदाच पापड बनवून पाहिले किंवा पहिल्यांदाच हे उडदाचं पीठ मळायला घेतलं, त्यामुळे मला तर बराच वेळ ते पीठ मळण्यासाठी गेला, कारण हाताला फार चिकटत होतं.
आता मी हे पीठ चांगलं कडक असं मळून घेतलं बरं का, एकदम घट्ट मळायचं आणि एखाद्या अशा जाडसर प्लास्टिकच्या पिशवीत ते ठेवायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती अजून दुसरं काहीतरी एखादं भांडं झाकून ठेवायचं. आणि हे जे पीठ आहे हे आपल्याला 2-3 तास मुरू द्यायचं आहे. गावाकडे तर रात्री भिजवून ठेवतात आणि सकाळी पापड करायला घेतात, पण आपल्याकडे एवढा वेळ नसतो. तर मी इथे सकाळी आधी उठल्या उठल्या पीठ भिजवून घेतलं, त्यानंतर माझं स्वयंपाक पाणी वगैरे आवरलं आणि घरातलं आवरून झाल्यावर पापड करायला घेतले. म्हणजे साधारण 3 तास तरी हे पीठ चांगलं भिजू दिलं, म्हणजे मुरू दिलं. आता 3 तासानंतर हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे चांगलं सेट झालेलं होतं. आता मी याचे 3 गोळे तयार करून घेतले. आपल्याला हे जे पापडाचं पीठ असतं ना हे चांगलं कुटून घ्यायचं असतं. तसं तर हे नाही कुटलं तरी चालतं, पण पापड जर मऊ यायचा असेल किंवा पापड व्यवस्थित लाटला गेलेला पाहिजे असेल तर त्यासाठी ह्या सगळ्या प्रोसेस करण्या गरजेच्या असतात. तर इथे मी एका पातेलीलाच थोडं तेल लावून घेतलं, त्यामध्ये पापड आट्याचा म्हणजेच त्या पिठाचा जो गोळा होता तो ठेवला आणि मुसळच्या साहाय्याने हे असं छान कुटून घेतलं. खूप काही मेहनत लागत नाही, थोडाच वेळ लागला कुटायला. आणि हे पीठ कुटल्यानंतर ना हाताला तेल लावायचं आणि हे पीठ असं दोन्ही हातांनी चांगलं ओढून घ्यायचं. हे तोपर्यंत ओढायचं जोपर्यंत ह्याला चांगला पांढरा रंग येत नाही, कारण आधी हे सुरुवातीला अगदी पिवळं असं दिसतं आणि त्यानंतर हाताने चांगलं ओढलं की छान चकाकी याला येते. आता हे पीठ चांगलं ताणून झालं की याचा असा रोल बनवायचा, कारण आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे. तर त्याच्यासाठी असा छान रोल बनवायचा. आता हा रोल बनवल्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला ह्याचे छान छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे एकसारख्या आकारात पापड तयार होईल आणि सारखे आपल्याला हे गोळे करायला नको, ह्यासाठी एकदमच तयार करून घ्यायचे. सुरीने जे गोळे केले होते ना ते थोडेसे चपटे होतात, म्हणून आईंनी असं दोऱ्याने हे जे गोळे आहेत हे तयार करून घेतले, म्हणजे लाट्या तोडून घेतल्या. तर पूर्वी हीच पद्धत वापरली जायची, अजूनही गावाकडे हीच पद्धत वापरली जाते की दोऱ्याने अशी ही जी लाटी आहे ती काढून घ्यायची, म्हणजे ह्या अशा उभट लाट्या होत नाही, अगदी गोल गोल लाट्या तयार होतात. आता हे पहा, इथे उडदाच्या पिठाचे हे जे छोटे छोटे लाटी तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे उंडे तयार करून घेतले, त्याला मी छान तेल लावून घेतलं आणि ह्या प्लास्टिकच्या पिशवीतच ते ठेवून दिले, म्हणजे पापड लाटताना ते कोरडे होणार नाही. आता पापड लाटण्यासाठी इथे मी पोळपाटाला आधी तेल लावून घेतलं आणि बारीक लाटणं घ्यायचं उडदाचा पापड लाटायला.
आणि तेल लावून आपल्याला हा पापड चांगला लाटून घ्यायचा आहे. आता इथे मी उडदाचं पीठ बाजूला काढलं नव्हतं म्हणून हा पापड लाटण्यासाठी मी बेसन पिठाचा वापर केला होता. सुरुवातीला बेसन पीठ लावून हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा, जेवढा लाटला जाईल तेवढा. आणि अगदीच लाटणं कठीण झालं तर मग ह्याला तेल लावायचं आणि तेल लावून पुढचा पापड लाटून घ्यायचा. अगदी बारीक असा पापड लाटायचा बरं का, जेवढा शक्य होईल तेवढा बारीक म्हणजे पातळ असा पापड लाटायचा. आपल्याला पोळपाट त्या पापडातून दिसलं पाहिजे एवढा पातळ असा हा पापड लाटून घ्यायचा, कारण जेवढा हा पापड पातळ असेल तेवढा भाजलाही छान जातो आणि त्याची चवही छान लागते. आता इथे मी हे जे उडदाचे पापड आहेत ते चांगले लाटून घेतलेत आणि 10-12 पापड लाटून झाले की लगेचच एखाद्या कापडावरती म्हणजे ओढणीवर म्हणा किंवा साडीवरती म्हणा हे पापड वाळवायला ठेवून द्यायचे. घरातच वाळवायचे, फॅनखाली, खूप हे उन्हात वाळवण्याची काही गरज नसते. तर मी इथेच एका ओढणीवरती हे पापड वाळवायला ठेवलेत. आता हे पापड वाळत असताना थोडेसे कोरडे झाले, म्हणजे अगदीच पूर्ण कोरडे नाही पण थोडेसे ओलसर असतील असे जेव्हा त्या स्टेजला येतात ना तेव्हाच हे एकावर एक ठेवायचे, म्हणजे ते वळत नाही. आता मी पापड बनवले तेव्हा मला ही गोष्ट लक्षात आली नाही, तर त्यामुळे मी हे पापड असेच 5-6 तास फॅनखाली वाळू दिले. पण त्यामुळे काय झाले, पापड आहे ना थोडेसे असे वाकले, म्हणजे थोडे गोलाकार असे तयार झाले, असे अगदी सरळ असे नाही आहेत. पण हे जर पापड आपल्याला सरळ हवे असतील तर हे बघा ह्या स्टेजला हे पापड आले की लगेचच एकावर एक याची अशी गड्डी बनवून ठेवायची आणि मग फॅनखाली ते वाळू द्यायचे. तर इथे हे उडदाचे पापड तयार झालेत. 1 किलो जो पापड आटा होता त्याच्यापासून जवळपास 80 ते 85 पापड मध्यम आकाराचे तयार झालेत. आता हे मी फॅनखालीच 5-6 तास चांगले वाळवून घेतले. लगेच वाळतात, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आता हा पापड मी तुम्हाला भाजून दाखवते. तळूनही आपण खाऊ शकतो, आमच्याकडे भाजलेलाच पापड आवडतो म्हणून मी हा भाजून घेते. तर हे पहा, पापड तर छान झाला आहे, म्हणजे चव तर छान होती, फक्त बनवण्याची जी प्रोसेस आहे तीच थोडीशी अवघड असते. अवघड म्हणजे लाटायलाच तेवढं अवघड असतं, कारण उडदाचे पापड आहेत. कुठलाही उडदाचा पापड लाटताना थोडंसं आपल्याला मेहनत घ्यावीच लागते. जेवढा पातळ बारीक हा पापड लाटला जाईल तेवढा छान लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा वाळवताना थोडासा ओलसर असेल तेव्हाच हा ढीग करून ठेवायचा एकावर एक, म्हणजे हा गोल होत नाही. तर मग हा होता रामबंधू उडीद पापड आट्याचा रिव्ह्यू आणि सोबतच recipe. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.